हॅलो मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहोत गाडी घेऊन पावसाळी वातावरणात चिपळूण येथे नवीन काहीतरी पाहायला. नवीन म्हणजे जे तुम्ही पूर्वी पाहिलेलं आहे, परंतु आता ते रिनोव्हेशन झालेलं आहे. सो ते रिनोव्हेशन झाल्यानंतर ती जागा कशी दिसते हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला घेऊन जातो आहे माझ्यासोबत. तर चला तुम्ही माझ्यासोबत. तर आपण आता आहोत गांधारेश्वरच्या ब्रिजवरती आणि ह्या ब्रिजवरती आपल्याला जे वातावरण दिसतं आहे, आपल्याला जे ढग दिसत आहेत, आपल्याला जी नदी दिसते आहे आणि हे अगदी मन प्रसन्न करणारे हे जे वातावरण आहे, त्या वातावरणातून आपण चाललेलो आहोत आपण चिपळूण स्टेशनच्या दिशेने.
देवा महाराजा, महाराजा, देवा महाराजा, देवा महाराजा.
आणि आपण आता आलेलो आहोत चिपळूण स्टेशनला. तुम्हाला दिसतच असेल की चिपळूण स्टेशनचा हा जो पूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे बदललेला आहे. सो स्टेशनवरती सगळीकडे तुम्हाला बोर्ड दिसत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करणारे बोर्ड दिसत आहेत. त्या ठिकाणी गार्डन, त्याला केलेल्या रेलिंग्ज, त्या ठिकाणी उभारलेला छोटासा कारंजा आणि पूर्ण रेल्वे स्टेशनचा परिसर तुम्हाला दिसतो आहे या ठिकाणी. सो हे दाखवताना मला उत्सुकता तर होतीच, पण मला अतिशय आनंद देखील होतो आहे. बरेच तुम्ही ब्लॉग्स असे बघितले असेल की ज्यामध्ये चिपळूण स्टेशन नवीन झाल्यानंतर दाखवलं तर गेलेलं आहे, परंतु ते रात्रीच्या वेळेस तुम्हाला दाखवलेलं गेलेलं आहे. परंतु मला तुम्हाला हे चिपळूण स्टेशन नवीन जे झालेलं आहे ते दाखवायचं होतं, तर ते दिवसा दाखवायचं होतं. त्यासाठी मी मुद्दाम दिवसा ह्या ठिकाणी आलेलो आहे. स्टेशनला जाण्यासाठी ज्या पायऱ्या वगैरे आहेत त्या अतिशय सुंदर पद्धतीने बांधलेल्या आहेत. वरती जे छप्पर केलेलं आहे त्याचं, त्याच्यानंतर चिपळूण स्टेशनचा जो पोडियम आहे त्या पोडियमपासून प्रत्येक गोष्टीचा बारीक आणि बारीक विचार करून या ठिकाणी स्टेशनचं काम झालेलं आहे. या ठिकाणी गणपतीचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी गणपती देखील स्थानापन्न झालेला आहे. आणि त्या गणपतीचं डेकोरेशन आहे, गणपतीचा जो मखर आहे तो इतका रेखीव पद्धतीने बनवलेला आहे की बघत राहावा असं वाटतं आहे. सर हे असं स्टेशन, स्टेशनवर बसलेला आपला गणपती, हे सगळं करत करत आपण हा चिपळूण रेल्वे स्टेशनचा पूर्ण परिसर आपण आता बघून पार पडतो. तर या रेल्वे स्टेशनवरती अनेक सुविधा दिलेल्या आहेत तुम्हाला. त्या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह लॉन्ज बांधलेले आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही बसू शकता, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा वेळ काढू शकता. सो तुम्ही चिपळूणला यानंतर कधी आलात तर मुद्दाम वेळात वेळ काढून या ठिकाणी पूर्ण परिसर फिरून घ्या. आणि जर तुम्हाला हे चिपळूणचं केलेलं नवीन बांधकाम जर आवडलेलं असेल, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडलेला असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमचा माया, धन्यवाद.
कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
कोकण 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 कोकण.